नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, आज पुन्हा टिप्स. हां, काय आहे, माझे टिप्सचे 2-3 व्हिडिओ आहेतच, तुम्ही पाहिलेच असतील. आणि ह्या टिप्स थोड्या वेगळ्या आहेत, जशा की तुमच्याकडे असलेली एखादी गोष्ट तुम्ही वापरता कशी. दुसरं, इस्त्रीच्या कपड्यांबरोबर आलेले वर्तमानपत्राचे तुकडे, ते म्हणजे सस्टेनेबिलिटी प्लस वापर, की ते वाया न घालवता तेही कसे वापरता येतील आणि किती सुपर त्याचा वापर होतो. आणि तिसरं म्हणजे बायो एन्झाईम, मी सतत सांगत असते त्याचे किती उपयोग आहेत, तर त्याचा सफाईला मी कसा उपयोग केला बघा, काम किती सोपं झालं. आणि एक छानसा विचार सांगितला आहे, बघा तुम्हाला पटतोय का, आवडतोय का, आणि मला सांगा बरं का.